चला तर मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि काहीतरी थंड खाण्याची इच्छा होते ना, तर Suvarna's kitchenमध्ये आज तुमच्यासाठी टेस्टी असे चार फ्लेवरचे आईस्क्रीम घेऊन आलेली आहे. तर चला अधिक वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करू. घरच्या घरीच तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने एक लिटर दुधापासून चार फ्लेवरमध्ये आईस्क्रीम बनवू शकता, मार्केटपेक्षाही भारी. तर चला इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे मी कढईमध्ये, स्टीलच्या पातेल्यात किंवा कढईमध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता शेगडीवरती आपण कढई ठेवू. दूध शेगडीवर ठेवल्यानंतर दुधाला उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. दूध उकळल्यानंतर एकसारखं असं ढवळत राहायचं, दूध लागू द्यायचं नाही तळाला. आता एका वाटीमध्ये इथे मी चार चमचे दूध पावडर घेतलेली आहे. आपल्याला मिल्क पावडर घ्यायची इथे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. त्यानंतर गार दूध ओतायचं आहे आणि हे चांगलं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, पेस्ट बनवायची याची. तर त्यानंतर आपल्याला उकळत्या दुधामध्ये हे सर्व काही टाकायचं आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे दूध जास्त आटवण्याची गरज पडत नाही. आणि इथे मी दीडशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखर टाकल्यानंतर पुन्हा हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही वेलची पूड पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर चला हे व्यवस्थित असं ढवळत राहायचं आहे. दूध निम्म होईपर्यंत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. तर हे बघा छान असं थिक झालेलं आहे दूध. आता आपण हे ना खाली उतरून ठेवू, शेगडी बंद करून टाकायची अशा प्रकारे झाल्यावर. आता हे दूध आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तर इथं मी खिडकीच्या हवेशीरच ठेवलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर आहे ना छान असं हे घट्ट बनतं. तर हे बघा अशा प्रकारे झाल्यानंतर आहे ना आपल्याला आता चार फ्लेवर तयार करायचे आहे. तर इथे मी चार स्टीलच्या वाट्या घेतलेल्या आहे. हे मिश्रण आपल्याला समप्रमाणामध्ये सर्व वाट्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता एक नंबरच्या वाटीमध्ये दहा बारा भिजवलेले काजू टाकले, दुसऱ्या वाटीमध्ये दहा बारा पिस्ते टाकायचे आणि एका वाटीमध्ये एक चमचा गुलकंद टाकलाय. त्यानंतर चौथ्या वाटीमध्ये मी अर्धा बदाम आणि अर्धा केसरच्या काड्या टाकल्या आहे. त्यानंतर पिस्त्यामध्ये मी थोडासा ग्रीन फूड कलर टाकला आहे, नॉर्मल थोडासा टाकायचा, त्यामुळे ना छान मस्त कलर येतो आपल्या आईस्क्रीमला. आता एका छोट्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व काही चांगलं ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदम पेस्ट करायची याची. मिश्रण आपल्याला वेगवेगळ्या कपामध्ये टाकायचं आहे. इथे मी चहाचे कागदी कप घेतलेले, तुम्ही काचेची भांडी जरी वापरली ना तरी पण चालेल. सर्व काही आपल्याला वेगवेगळ्या कपांमध्ये टाकायचं आहे. तर रंगही खूप छान आलेला आहे आईस्क्रीमला आणि फ्लेवर तर एक नंबर झालेले होते. तुम्ही एकदा केले तर परत परत कराल. आता यावरती मी सिल्वर पेपर लावलेला आहे. सर्व कप आपल्याला फ्रीजरमध्ये रात्रभर ठेवायचे आहे, दहा बारा घंटे. दुसऱ्या दिवशी फ्रीजरमधून मी हे सर्व कप बाहेर काढून घेतले, त्यावरचा सिल्वर पेपर पण काढून टाकायचा. आणि आता आपण यातलं आहे ना आईस्क्रीम बाहेर काढू. कागदी कप आहे ना फाडून बाहेर काढू शकता तुम्ही. तर खूप छान मस्त आईस्क्रीम सेट झालेलं होतं यामध्ये. तर तुम्ही बघू शकता मार्केटपेक्षाही भारी झालेलं होतं टेस्टला.
चला आता आपण याला कट करू सुरीने. तर हे बघा, सुरीने सुद्धा खूप छान मस्त कट करता येतंय. काजूच्या फ्लेवरचं आईस्क्रीम आहे हे, तर खायला पण खूप टेस्टी झालं होतं. तर चला आता तुम्हाला आहे ना बाकीचे आईस्क्रीम पण मी इथे दाखवते. बाकीचे मी सर्व काही वाट्यांमध्येच काढून घेतलेले, सर्व काही कट करत बसले नाही, कारण आईस्क्रीम म्हटलं तर लवकर वितळतं ते. तर इथं तुम्हाला मी चार फ्लेवरमध्ये आईस्क्रीम कसे करायचे ते दाखवलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.